ओम साईराम. मऊ आणि फुगणाऱ्या चपाती बनवण्यासाठी वापरा या सोप्या टिप्स. आपल्याकडे स्वयंपाकघरात रोज बनणारा पदार्थ म्हणजे चपाती. पण सगळ्यांकडे चपाती मऊ बनतेच असं नाही. यासाठी काही सोप्या कुकिंग टिप्स जाणून घेऊया. चपातीशिवाय कोणतीही भारतीय थाळी पूर्णच होत नाही आणि ही नक्कीच अतिशयोक्ती नाही, पण अनेकदा चपाती नरम आणि मऊ राहत नाही अथवा कडक होते, जाडसर होते आणि चिवट होते अशा अनेक तक्रारी असतात. इतकंच नाही तर चपाती फुगत नाही असाही अनेकांचा तक्रारीचा सूर असतो. पण त्यासाठी तुम्ही त्रास करून घ्यायची गरज नाही, कारण पोळी अर्थात चपाती बनवताना काही सोप्या टिप्स वापरल्या तर तुमची ही चपाती अत्यंत मऊ आणि नरम राहील. तसंच प्रत्येक चपाती फुगेल आणि शिळी पोळी खातानाही तुम्हाला शिळी असल्याचे कळणार नाही. फुगलेली आणि मऊ चपाती कशी बनवाल? चपाती कडक आणि चिवट होण्यामागे एकच नाही तर अनेक कारणं असतात. सर्वात पहिल्यांदा हे जाणून घ्या की सर्व जेवण बनवून झाल्यावर बरेचदा महिला सर्वात शेवटी चपात्या बनवायला सुरुवात करतात. त्यामुळे स्वयंपाकघरात उभं राहण्याची सहनशक्ती संपुष्टात आलेली असते. तर कंटाळा आल्याने चपाती नीट न भाजणं, जळणं असे प्रकार घडतात. ज्याप्रमाणे भाजी बनवण्यासाठी तेल, मसाला योग्य प्रमाणात टाकावा लागतो, तसंच चपाती मऊ राहण्यासाठीही योग्य तंत्राची गरज आहे. जाणून घेऊया काही सोप्या टिप्स. पिठाचा दर्जा पहिले तपासून पहा. सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या पिठाचा दर्जा तपासून पहा, कारण गव्हाचे पीठ जाडसर असेल तरीही चपाती नीट फुगत नाही आणि चिवट होते. तसंच पीठ चांगले असेल आणि त्याची चव चांगली असेल तर चपाती चांगली बनते. तुम्हाला जर पीठ योग्य वाटत नसेल तर तुम्ही चक्कीवरून व्यवस्थित पीठ दळून घ्या. चपाती करण्यापूर्वी पीठ चाळून घ्या. अनेक जण पॅकेटमध्ये असणाऱ्या गव्हाच्या पिठाचा वापर करतात. यामध्ये अनेकदा जाडसर पीठ राहते. त्यामुळे तुम्ही चक्कीमधून आलेले पीठ असो अथवा तयार पीठ असो, दोन्ही चाळून घ्या. यामुळे चपाती फुगण्यासाठी मदत मिळते. पीठ भिजवायच्या आधी तुम्ही हे काम करावे आणि मगच पीठ भिजवावे. पीठ भिजवताना तेल वा तुपाचा वापर करावा. जेव्हा तुम्ही चपातीसाठी पीठ भिजवणार असाल तेव्हा त्यात 1 चमचा तेल अथवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षाही तुपाचा वापर केल्यास तुम्हाला फायदा मिळेल. तसेच पोळी जास्त काळ मऊ राहील आणि डब्यात दुपारी खाण्यासाठीही तितकीच ताजी राहील. अधिक काळ चपाती मऊ राहण्यासाठी या टिपचा वापर नक्की करा. पीठ चांगले मळून घ्या.
हलक्या हाताने भिजवलेल्या पिठाची पोळी कधीच चांगली होत नाही. भाजल्यानंतर ही चपाती राठ आणि कडक होते. तसंच यामुळे गॅस आणि कब्जसारख्या आजारांनाही सामोरे जावे लागते. यामुळे पीठ भिजवल्यानंतर ते टाईट हातांनी तुम्ही व्यवस्थित मळून घ्या आणि त्यानंतर तुमच्या हाताच्या बोटांनी तपासून घ्या. पीठ व्यवस्थित मळले आहे की नाही याची खात्री करा. पीठ मळल्यावर सेट होऊ द्या. पीठ मळून झाल्यावर त्वरित पोळ्या बनवू नका, यामुळे चपाती चिवट होऊ शकते. तुम्ही पीठ मळल्यावर साधारण अर्धा तास तसंच ठेवा. ताट वरून ठेवण्यापेक्षा पांढऱ्या पंचाचा वापर करावा. पांढरा पंचा भिजवून त्यातले पाणी काढून टाका आणि मग पिठावर ठेवा. अर्ध्या तासाने पंचा काढून पुन्हा एकदा कणिक मळून घ्या आणि मग त्याचे गोळे करा. लाटण्याची योग्य पद्धत. पिठाचा गोळा हातात घेतल्यावर व्यवस्थित मळा आणि पुन्हा त्याचा गोलसर गोळा बनवून घ्या. त्यानंतर हलक्या हाताने लाटा. चपाती लाटताना अति सुक्या पिठाचा वापर करू नका, कारण तुम्ही जास्त पीठ वापरले तर ते पीठ चपाती भाजताना जळते आणि त्याचा एक वेगळाच वास आणि चव चपातीला येते. हा स्वाद चांगला लागत नाही आणि नंतर चपातीही कडक होते. अशी भाजा चपाती. चपाती तव्यावर टाकण्यापूर्वी तवा व्यवस्थित तापला आहे की नाही याची खात्री करून घ्या. त्यानंतर चपाती टाका आणि गॅसची आच कमी करा. त्यानंतर दोन्ही बाजूंनी नीट शेकवा. चपाती भाजू लागली आहे हे दिसताच चिमट्याने व्यवस्थित बाजू बदला आणि शेकवा. तुमची मऊ चपाती तयार आहे. चपाती बनवण्यासाठी तुम्ही वरील टिप्स वापरल्या तर तुम्हाला नक्कीच मऊ चपाती दिवसभर खाता येईल. संपूर्ण दिवसभर ही चपाती मऊ राहते आणि तुम्ही कोणत्याही वेळेला ही चपाती खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.